मोहरी हे भारतातलं पहिलं जनुकीय सुधारित पीक बनण्याची शक्यता आहे. तर भारतामधली जैवतंत्रज्ञान नियामकाची जेनेटिक इंजिनिअरिंग अप्रायझल कमिटीनं मोहरीच्या जनुकीय सुधारणेला परवानगी दिली आहे आणि आता यावर अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार पर्यावरण मंत्रालयाकडे आहे. पण याविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळेच आता पर्यावरण मंत्रालय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहण्याची शक्यता आहे. यापूर्वी वांग्याच्या जनुकीय सुधारणेला परवानगी मिळाली होती, पण पर्यावरण मंत्रालयानं त्याला मंजुरी दिली नाही. आणि सध्या बीटी कॉटन हे एकमेव जनुकीय सुधारित वाण भारतात उपलब्ध आहे, पण ते मॉन्सेंटो या आंतरराष्ट्रीय कंपनीनं विकसित केलं होतं आणि सध्याचं मोहरीचं वाण दिल्ली विद्यापीठाच्या एका संस्थेनं विकसित केलंय. तर या जीएम पिकांचा फायदा नेमका काय आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून यावर नजर टाकूयात. आपण भारतात पाहिलं तर भारतामध्ये मॉन्सेंटो या आंतरराष्ट्रीय कंपनीनं बीटी कॉटन विकसित केलंय. तर बीटी कॉटनमुळे कापसाची 450 कोटींची उलाढाल 4000 कोटींवर पोहोचली आहे आणि सध्या सुमारे देशामधला 90% कापूस हा मॉन्सेंटो कंपनीनं विकसित केलेल्या बियाण्यांवर निघतो. जनुकीय बदलामुळे पिकाच्या पारंपरिक वाणातले दोष दूरही करता येतात आणि वाणांना कीड आणि इतर रोगांचा सामना करायला सक्षम बनवता येतं. तर पिकांच्या जनुकीय बदलामुळे धान्याच्या उत्पादन क्षेत्रामध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. शिवाय जीएम पिकांना विरोध का आहे यावर सुद्धा एक आपण नजर टाकूयात. तर मोहरीच्या जनुकीय सुधारणेला स्वदेशी जागरण मंचसह अनेक संघटनांचा विरोध आहे आणि यापूर्वी वांग्याची जनुकीय सुधारणा हाणून पाडण्यात आली होती. तर जीएम पिकांमुळेच जैवविविधतेला धक्का बसेल असा विरोधकांचा दावा आहे आणि शेतीमध्ये कॉर्पोरेट क्षेत्राची घुसखोरी होईल असा आक्षेप सुद्धा करण्यात येतोय. तर स्वदेशीवाद आणि बहुराष्ट्रीय कंपन्या असा वाद आता रंगवला जातोय.